दाढी ओढल्यामुळं मोहम्मद बाबूनं केला मोहम्मद इकलाकचा खून. जालना शहरामध्ये स्टील इंडस्ट्री आणि सीड्स इंडस्ट्री खूप मोठ्या प्रमाणात आहे. यामुळे देशभरातून मजूर पैसे कमावण्याकरता जालना इथे येतात. असेच दोन मित्र मोहम्मद इकलाक मलिक आणि मोहम्मद साकीर बाबू हे देखील जालन्यामध्ये काम मिळवण्याकरता आले होते. असे लोक जालन्यात येतात आणि भाड्यानं रूम घेऊन राहतात. ते दोघे मित्र पण भाड्यानं रूम घेऊन राहत होते. दोन दिवसांपूर्वी मोहम्मद बाबू यानं त्याचा मित्र मोहम्मद इकलाक याला घाटी हॉस्पिटलमध्ये आणलं आणि सांगितले की माझा मित्र बेशुद्ध झाला आहे. डॉक्टरांनी त्याची तपासणी केली असता तो बेशुद्ध नसून मयत झालेला होता. त्यामुळे डॉक्टरांनी घाटी हॉस्पिटल परिसरातील पोलीस चौकीचे अंमलदार यांना सदर माहिती दिली. अकस्मात मृत्यूची नोंद केली, पण घाटी पोलीस चौकीचे पोलीस यांना मोहम्मद इकलाक यांच्या शरीरावर जखमा आणि सूज दिसली. यामुळे त्यांना असं वाटलं की मोहम्मद इकलाकला प्राकृतिक मरण आलेलं नाही. संशय आल्यानं त्यांनी कदीम जालना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांना त्वरित मयत व्यक्तीबद्दल कळवले. पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांनी वेळ न घालवता एपीआय आरती जाधव यांना हॉस्पिटलमध्ये पाठवले. आरती जाधव मैताचा मित्र मोहम्मद बाबू यास विचारपूस सुरू केली असता त्याच्या बोलण्यावरून वेगळा संशय जाणवला आणि आरती जाधव यांनी त्वरित मोहम्मद बाबू यास पोलीस स्टेशनमध्ये आणले. पोलीस स्टाईलनं विचारपूस केली असता तो म्हणाला की रात्री माझ्या हातून माझा मित्र मोहम्मद इकलाकचा खून झालाय. मोहम्मद इकलाक हा रात्री दारूच्या नशेत होता आणि नशेत त्यानं माझी दाढी ओढली होती. यावरून आमचा वाद सुरू झाला. तो माझी दाढी ओढत असल्याने मला राग अनावर झाला आणि मी त्याचा खून केला. नंतर खून पचवण्याकरता मी मोहम्मद इकलाकला हॉस्पिटलमध्ये आणलं. या प्रकारे मोहम्मद बाबूनं खुनाचा गुन्हा कबूल केला. तर डॉक्टरांनी सांगितले की मोहम्मद इकलाकच्या बरगडीचा हाड मोडून अत्याधिक छातीमध्ये रक्त जमा झाल्यामुळं मोहम्मद इकलाकचा मृत्यू झाला आहे. दोघेही मित्र एकाच गावचे लोणी गाझियाबाद उत्तर प्रदेश येथील होते. अधिक माहिती जाणून घेऊयात पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे सर यांच्याकडून.
दिनांक सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी हाकीम मोहल्ला जुना जालना येथील एक पेशंट नामे मोहम्मद इक्बाल मोहम्मद मलिक, वय एकोणचाळीस वर्ष, सध्या राहणार हाकीम मोहल्ला जुना जालना, अ, व तो मूळचा लोणी गाझियाबाद उत्तर प्रदेश, यांनी सामान्य रुग्णालया रुग्णालय आपला घाटी येथे एक मयत स्थितीमध्ये अ, मयत स्थितीमध्ये पेशंट दाखल केला होता. तेथील आपले अंमलदार यांना संशय आल्याने त्यांनी आपल्याला फोन करून कळवलं की साहेब, डेड बॉडी आलेली आहे, तिला तिला जखमा आहे. आम्ही तात्काळ आम्ही आमची टीम घेऊन तिथे ती घटनास्थळावर गेलो. ती बॉडी बघितली आणि बॉडी पुढील त्याला पुढील तपास करण्याकामी ईडी दाखल करून ए पी I Aarti Jadhav म, यांना आपण पुढील क- तपास कामी दिला. त्यांनी पंचनामा केला. पंचनाम्यामध्ये डॉक्टरांनी सांगितलं, त्याची बरगडी तु बरगडीची हड्डी तुटून तिच्या फुफ्फुस फुफ्फुसात रक्तगोळा झाला होऊन तिचा मृत्यू झालेला आहे असल्याने, तसं त्या डॉक्टरांनी सर्टिफिकेट दिल्याने आपण त्या सर्टिफिकेटच्या आधारे आणि साक्षीदाराचे जाबजबाबावरून आपण त्यामध्ये गुन्हा दाखल करून त्यामध्ये आरोपी निष्पन्न करून आ- त्याला अटक केलेलं आहे.